हमास इस्रायलमधल्या युद्धाला दीड वर्षाहून अधिक काळ लोटलाय. अद्याप संघर्ष थांबलेला नाही. शनिवार, रविवार आणि सोमवारी देखील इस्रायलकडून जोरदार हल्ले करण्यात आले. या हल्ल्यांमध्ये एक डॉक्टर कुटुंबच पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. डॉक्टर दाम्पत्याच्या दहापैकी नऊ मुलांचा या हल्ल्यात मृत्यू झालाय, तर डॉक्टर पती आणि एक लहानगा मुलगा मृत्यूशी झुंज देतोय. पाहूया गाझा वॉर रिपोर्ट. गाझातील खान युनुस हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी लढत असलेले हे आहेत डॉक्टर हमदी अल नज्जर. हमदी हे एक सर्जन आहेत, तर त्यांच्या पत्नी डॉक्टर आला अल नज्जर या बालरोग तज्ज्ञ आहेत. युद्ध सुरू झाल्यापासून या डॉक्टर दाम्पत्यानं अनेक जीव वाचवले. गेले दीड वर्ष दोघंही रुग्णसेवेत पुरते बुडून गेले होते. मात्र त्यांच्या या सेवेला इस्रायली हल्ल्यांमुळेच ब्रेक लागलाय. त्यांचं पूर्ण कुटुंबच या हल्ल्यात बळी पडलंय. नज्जर दाम्पत्याला दहा मुलं होती, मात्र त्यापैकी नऊ मुलांचा रविवारी झालेल्या इस्रायली हल्ल्यात मृत्यू झालाय, तर एक मुलगा जखमी झालाय. त्याच्यावरही वडिलांसहच उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तर डॉक्टर हमदींवर दोन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यांच्या डोक्याला, पोटात आणि छातीला गंभीर दुखापत झाली आहे. रविवारी हल्ला झाला तेव्हा डॉक्टर हमदी हे मुलांसह घरी होते, तर डॉक्टर आला या रुग्णालयात लहानग्यांच्या रुग्णसेवेत व्यग्र होत्या. हल्ल्याबाबत माहिती मिळताच त्या धावतच घरी गेल्या, तेव्हा घराचा पूर्ण ढिगारा झाला होता. त्या ढिगाऱ्याखालूनच त्यांच्या मुलांचे पूर्ण जळालेले मृतदेह बाहेर काढण्यात आले, तेव्हा त्या मातेचा आक्रोश काळीज पिळवटून गेला.
أنا كان الله في عون الدكتور آلاء.
डॉक्टर आला यांनी त्यांची सारी मुलं गमावली आहेत. आता केवळ एक मूल जिवंत आहे. त्यांच्या पतीवरही I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. अजूनही त्यांच्या जीवाला असलेला धोका टळलेला नाही. डॉक्टर आला यांना धैर्य मिळावं अशी देवाकडे प्रार्थना करतो. कोणावरही असा बिकट प्रसंग येऊ नये.
يتحمل ما لا يتحمله أي بشر.
शुक्रवारपासूनच इस्रायलनं गाझा पट्टीवरील हल्ले आणखी तीव्र केले. या हल्ल्यांमध्येच डॉक्टर नज्जर दाम्पत्याचं घर सापडलं. हल्ल्यानंतर नेमकं काय झालं याचा भीतीदायक अनुभव डॉक्टर हमदी यांच्या भावानं सांगितला.
حاولنا ما بين الأنقاض إن إحنا ننادي مين حي، يا يحيى يا ركان يا يا جبران، أنادي على أي حد يرد علي أسمع أي صوت.
आम्ही सगळ्या ढिगाऱ्याखाली सारखं शोधत होतो की कुणी जिवंत आहे का. मी जुब्रान आणि इतरांना हाक मारली, मात्र कुणाचाच आवाज आला नाही. त्यांना दहा मुलं होती, त्यातल्या नऊ जणांचा मृत्यू झालाय.
عدد الأطفال عشرة، المفقودين كانوا تسعة، لأنه آدم كان معي وتبقى تسعة.
दहावा मुलगा ॲडम माझ्याबरोबर होता.
صرت أنادي على أي واحد أو أي واحد ينادي فيها، أي واحد من الأطفال يجاوبني، ما في أي صوت.
मात्र इतर मुलांना हाका मारल्या, पण कुणीच हाकेला ओ दिला नाही. मी जे अनुभवलं ते मला आता शब्दात मांडता येत नाहीये, पण सध्या जे उमगतंय ते एवढंच की सगळं घर हे आता मातीचा ढिगारा राहिलाय.
في نفس الوقت حتى لو إنه أنا من المنظر اللي أنا شفته حسب العقلية واللي مضوا علينا، البيوت اتنست وتناثر، البيت هذا نازل على بعضه.
त्यांनी बॉम्ब हल्ला केला आणि सारं नष्ट झालं.
तर दुसरीकडे इस्रायली सैन्यानं हा हल्ला केवळ रेड झोनवर केल्याचं सांगितलंय. रेड झोन म्हणजे खान युनुसचा पूर्व भाग आणि राफामधील काही भाग. इथं गेले काही दिवस इस्रायलकडून जोरदार कारवाई सुरू आहे. मात्र आता या नऊ लहान मुलांच्या मृत्यूनंतर या हल्ल्याची चौकशी केली जाईल असं इस्रायलनं सांगितलंय. ही मुलं एक ते बारा वर्ष वयोगटातील असल्याचं गाझामधील आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर एक मुलगा हल्ल्यातून वाचला असला तरी तो गंभीर जखमी असून सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दुसरीकडे सोमवारी देखील इस्रायलनं गाझावर हल्ले केले. यात एका शाळेचं मोठं नुकसान झालंय. शाळेतच आसरा घेतलेल्या अनेक कुटुंबांवर काळानं घाला घातला. या हल्ल्यात सुमारे सेहेचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय.
فجأة صحيت ما لقيت إلا هيك الجسم تحت الردم، بس راسي برا، ابن تحت الردم، ابني الصغير عمره سنة ونص، وزوجي تحت الردم، ولاد ولادنا كلهم أطفالنا تحت الردم، ما عرفتش أطول مين ولا مين، الدم فوقينا، ما بنعرف مين، أشلاء شهداء إحنا ما بنعرفهمش مين.
मी अचानक उठले आणि जाणवलं की सारं शरीर ढिगाऱ्याखाली गाडलं गेलंय. नुसतं डोकंच बाहेर होतं. माझा दीड वर्षांचा मुलगा आणि माझा नवरा ढिगाऱ्याखाली गाडले गेले. माझी इतर मुलंही ढिगाऱ्याखाली गाडली गेली. मला कळेच ना की कसं बाहेर यावं. कुणाच्या रक्तानं आम्ही माखलो होतो तेही कळत नव्हतं. सगळीकडे नुसता गोंधळ होता. हल्ले होत होते.
آه، ردم وخوف، ويعني إحنا إحنا نازحين على مدرسة، على مكان تقوينا عشان نكون مأتويين، نيجي نلاقي حالنا حتى لا أمان في بيوتنا، ولا أمان في أرضنا، ولا أمان في مدرستنا، ولا أمان في مكان يقوينا.
सारेजण घाबरले होते. ज्या शाळेत आम्ही आसरा घेतला होता ती शाळाही आता उद्ध्वस्त झाली आहे. आमची ना घरं सुरक्षित राहिली आहेत ना आमची जमीन. आम्हाला आता कुठेही आसरा उरलेला नाही. आम्ही जावं तरी कुणाकडे आणि कुठे?
وين نروح إحنا؟
दरम्यान या हल्ल्यानंतर इस्रायलनं जारी केलेल्या निवेदनात खान युनुस हे युद्धक्षेत्र असल्याचं जाहीर केलंय. गेल्या वीस महिन्यांच्या युद्धकाळात गाझामधून वीस लाख पॅलेस्टिनींना विस्थापित व्हावं लागलंय. तर आतापर्यंत सुमारे त्रेपन्न हजार नागरिकांनी जीव गमावलाय. अठरा वर्षांखालील सोळा हजार पाचशेहून अधिक लहान मुलांचा मृत्यू झालाय. गाझाच्या सत्याहत्तर टक्के भागावर आता इस्रायलचं नियंत्रण आहे. दरम्यान रविवारी झालेल्या हल्ल्यात चौतीस पॅलेस्टिनींचा मृत्यू झाल्याची माहिती गाझाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. गेले वीस महिने गाझापट्टीवर सतत हल्ले होत आहेत. गाझाचा बहुतांश भाग बेचिराग झालाय. संपूर्ण गाझावरच नियंत्रण मिळवण्याचा इरादा याआधीच इस्रायलनं जाहीर केलाय. मात्र हे करताना अनेक निष्पापांचा जीव जातोय. Bureau report, N D T V Marathi.